मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी दिल्ली येथे काल 7 टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक होणार असल्याचे जाहीर केल्याने घोषणानुसार चंद्रपूर मतदारसंघात 11 एप्रिलला मतदान होणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार यांनी केले. भारतीय निवडणूक आयोगाने सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा केल्यामुळे जिल्ह्यात 10 मार्चपासून आचारसंहिता लागू झाली आहे. महाराष्ट्रात 4 टप्प्यांमध्ये एप्रिल महिन्यातच निवडणूक होणार आहे. यामध्ये 11 एप्रिलला 7 जागांसाठी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. 7 टप्प्यात होणाऱ्या या निवडणुकीचा निकाल 23 मेला जाहीर होणार आहे. आवेदनपत्र भरण्याची सुरुवात 18 मार्चपासून सुरू होणार आहे, तर आवेदनपत्र भरण्याची अंतिम तारीख 25 मार्च आहे. आवेदनपत्राची छाननी 26 मार्चला होणार आहे. तसेच आवेदनपत्र मागे घेण्याची अंतिम तारीख 28 मार्च आहे. उमेदवाराच्या अंतिम यादीची घोषणा 29 मार्चला करण्यात येणार आहे. प्रचाराची अंतिम तारीख 9 एप्रिल असणार आहे, तर 11 एप्रिलला मतदान होऊन मतमोजणी 23 मेला होणार आहे. जिल्ह्यामध्ये राजुरा, बल्लारशाह, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, चिमूर, वरोरा या 6 विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. मात्र चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये यवतमाळ, वणी या 2 विधान मतदारसंघाचा समावेश असून राजुरा, चंद्रपूर, बल्लारशाह, वरोरा, वणी अशा 6 विधानसभा क्षेत्रांना मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. या निवडणुकीत 17,90,181 मतदार मतदान करणार आहेत, तर एकूण 2125 मतदार केंद्राचा यात समावेश आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्याच्या तारखेपर्यंत उमेदवारांनी व राजकीय पक्षांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे.
काल संध्याकाळी 5 वाजता भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे आणि आचारसंहिता अंमलात आलेली आहे. त्यानिमित्ताने आता जिल्ह्यामधल्या सगळ्या शासकीय, सार्वजनिक आणि खाजगी मालमत्तांवरील राजकीय स्वरूपाचे पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग काढण्याची कारवाई सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे येत्या 24 तासामध्ये आपल्या सगळे स्थायी निरीक्षण पथक आणि भरारी पथक हे देखील कार्यान्वित होत आहेत. कुठल्याही प्रकारचे आता नवीन योजनांचा शुभारंभ किंवा नवीन कामांचा शुभारंभ या काळामध्ये केला जाणार नाही. त्याचप्रमाणे निवडणुकीसाठी आपण निवडणूक कर्मचारी आणि आपले वेगवेगळ्या टीम्स यांना प्रशिक्षण दिलेले आहे. आपले मतदान केंद्र सुस्थितीमध्ये आहेत. आपल्याकडे पुरेसा EVM आणि VVPATचा साठा देखील आलेला आहे.
तरीही सगळ्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की अद्यापही आपलं नाव नोंदणी करण्याचं राहिलं असेल तर आपलं येत्या 15 तारखेपर्यंत आपण फॉर्म 6ची नोंदणी करून घ्यावी. त्याचप्रमाणे निवडणूक आणि मतदानासाठी आपण 100% मतदान करावे. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या काळामध्ये आदर्श आचारसंहितेचं कुठेही उल्लंघन होत असेल किंवा मतदारावर अनुचित प्रभाव टाकेल अशा कुठल्याही पैसे असतील, दारू असेल किंवा अशा कुठल्याही गोष्टींचं वाटप होताना जर आपल्याला दिसलं तर तात्काळ आपण सी विजिल ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ॲप्लिकेशनवर देखील आपण तक्रार नोंदवू शकता. आपलं नाव गोपनीय ठेवलं जाईल किंवा 1950 हा टोल फ्री हेल्पलाईन नंबर आहे, यावर देखील आपण आपल्या मतदार यादीमध्ये नाव आणि इतर काही तक्रार असतील तर या संदर्भात देखील आपण तात्काळ कॉल करू शकता. निवडणुकीसंदर्भात सगळ्या जिल्ह्यातल्या यंत्रणा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने सर्व निवडणुका या निर्भय आणि शांततापूर्ण वातावरणात व्हाव्यात यासाठी संपूर्णपणे सज्ज आहे. म्हणून आपण कोणत्याही प्रकारच्या ज्या जाहिराती इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियामध्ये दिल्या जाणार आहेत त्यांचं प्री सर्टिफिकेशन त्यांनी जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरावरची जाहिरात असेल तर राज्यस्तरीय समितीकडून करून घ्यायची आहे. आणि परवानगीशिवाय जर का एखादी जाहिरात आली किंवा आलेल्या जाहिरातीचा संपूर्ण खर्च देखील निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या दरानुसार उमेदवाराच्या खर्चामध्ये समाविष्ट केला जाणार आहे. त्याच पद्धतीने ह्या जाहिराती कुठल्याही प्रकारे आक्षेपार्ह स्वरूपाच्या नसाव्यात यासाठी त्यांचं आपण सर्टिफिकेशन करून घेऊ. विदाऊट सर्टिफिकेशन किंवा विदाऊट परवानगी जर का एखादी जाहिरात अशी ह्या प्रकारची असेल आणि आक्षेपार्ह मॅटर त्यामध्ये आढळलं तर तात्काळ त्याची माहिती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला देखील दिली जाईल. उमेदवारांच्या परवानगीशिवाय उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे SMS, WhatsApp किंवा त्यांचे फोटो इत्यादी प्रकारचं सोशल मीडियावर प्रचार करणं देखील हा एक IPC प्रमाणे गुन्हा आहे. त्यामुळे सर्वांना आवाहन करण्यात येते की उमेदवारांच्या परवानगीशिवाय आणि त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटशिवाय इतर कुठल्याही सोशल मीडिया अकाउंटवर त्यांनी त्याचा प्रचार करू नये.